बियाणे उगवले नसल्याने सावली येथील शेतकऱ्यावर आली दुबार पेरणीची वेळ. बन्सल सीड्सवर कारवाई करण्याची जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे शेतकऱ्याची मागणी. सावली शास्ताबाद येथील शेतकरी वामन जानबाजी गुळघाने व संदीप देवराव बोरकर यांनी शुभम कृषी केंद्र हिंगणघाट येथून बन्सल कंपनीचे संचय एक हजार नऊ हे सोयाबीन नऊ बॅग विकत घेतले व त्या बियाण्यांची पेरणी केली. मात्र बारा दिवस उलटूनही मात्र फक्त चाळीस टक्के सोयाबीन उगवले. आता आता दुबार पेरणीची वेळ आली असून या प्रकरणात तालुका कृषी अधिकारी व जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे तक्रार केली आहे व संबंधित कंपनीवर कारवाई करून झालेली नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सदर शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली असल्याची माहिती दिनांक आठ जुलै रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास शेतकऱ्यांनी दिली आहे.
आम्ही बन्सल सीड कंपनीचे संचय सोयाबीन हिंगणघाट कृषी केंद्र इथून आम्ही नऊ बॅग सोयाबीनची खरेदी केली. ते नऊही बॅग सोयाबीन आम्ही एकरी पस्तीसचं माप लावलं लावलेसुद्धा, पण त्या कंपनीचं सत्तर टक्केसुद्धा उगवण शक शक्ती नसल्यामुळे ते आमच्या शेतामध्ये पेरलं असता अवाढव्यातून बघू शकता आमचं शेत बघा, आमच्या शेतामध्ये पेरलं असता कुठलंही सोयाबीन ते उगवलं नाही. आम्ही कृषी तालुका कृषी अधिकारी यांनासुद्धा तक्रार दाखल केली, जिल्हा जिल्हा कृषी अधिकारी यांनासुद्धा आम्ही तक्रार दिलेली आहे की आमची मागणी एकच आहे की आमची जे नुकसान भरपाई झाली ते नुकसान भरपाई आम्हाला भरून द्यावी, एवढीच आमची शासनाकडे विनंती आहे आणि या बोगस कंपनीवर कायदेशीर कारवाई करावी ही विनंती.